होय हो,
हो.
मी रात्री इंस्टावर, फेसबुकवर, यूट्यूबवर सगळीकडे व्हिडिओ टाकला त्या ह्याचा. रात्री सूरज चव्हाण विजेता झाला त्याचा. तर मला एक जणाची कमेंट आली, छपरी लोकांची छपरी चॉईस.
हम्म.
मला सांगा, माझ्यामध्ये असं छपरीपणा काय दिसतो तुम्हाला?
अगं तुझ्यामध्ये नाही ग, त्यांना अगोदर सूरजला छपरी म्हणायचं होतं.
अं? अहो छपरी तेव नाही, तुमचे विचार छपरीत. सुधरा सुधरा. एखादा मराठी माणूस पुढे जात असेल ना तर त्याला कसा असा मागं वडायचा ना, हे तुमच्यासारख्या कोण शिकावा.
मराठी माणूस नाही, गरीबाचं पोरग आहे.
खुशाल तुम्ही छपरी बोलताय. अहो त्याला विजेता केलाय कुणी? त्याचा हात कुणाच्या हातात होता? रिचे रितेश भाऊंच्या हातात हात होता त्याचा. त्याला विनर कुणी केलाय? अख्खा महाराष्ट्राचा सपोर्ट त्याला होता आणि तुम्ही त्याला छपरी म्हणता. अहो लाजा वाटू द्या, लाजा तुम्हाला. आणि तो स्वतः पोलीस आहे, जास्त काय बोलत नाही. उगं काही बोललं तर जाळ झालाय जाळ सगळ्या अर्ध्या लोकांचा. तर अख्ख्या महाराष्ट्र छपरी आहे का? त्याला सपोर्ट करणार अख्खा महाराष्ट्र छपरी आहे का? मला छपरी बोलते तर काय म्हणणं आहे तुमचं? आ
त्यांना निकी झाली असती तर बरं वाटलं असतं, मॉडेलिंग बघायला भेटलं असतं. ते कधी पण वाईटालाच कमेंट करतात.
अहो एखाद्या गरीब घराण्यातला जर माणूस पुढे जात असेल तर हा छपरी होय. जर व्हिडिओ बनवणाऱ्या, रील्स बनवल्या बनवणारे तुम्हाला छपरी छपरी वाटत असतील तर आहेत आम्ही छपरी.
अजिबात नाही,
आम्हाला आम्ही छपरी वाटत नाही. तुमचे बघण्याचे विचार, तुमचे विचार चेंज करा आणि मग बोला कोण छपरी ते. छपरी आम्ही नाही, तुमचे विचार छपरीत. माणूस छपरी नसतो, माणसाचे विचार छपरी असतील. आपण कुणामुळे असं मागं सरकायचं का?
अजिबात नाही.
नशीब त्याला वाचायला येत नव्हतं म्हणून तो आज बिग बॉसचा विनर झालाय. त्याला वाचायला येत नव्हतं म्हणून मरणाचा ट्रोल करत होता त्याला. असंच जिंकलं पाहिजे मराठी माणूस, असाच पुढे जाणार एक एक दिवस. मला छपरी म्हणतोय बिचारा, कोण येते छपरी लोकांची छपरी चॉईस. आहेत आम्ही छपरी. ठीक आहे, झालं समाधान. तुम्हाला काय बोलायचं का?
मला बोलायचंय, ज्यानं कमेंट केली ना त्याचा डीपी आणि ती कमेंट,
डीपी कुणाचा ठेवलाय? फोटो कुणाचा आहे? अजय अजय देवगणचा.
मग त्याची I D I D I D आणि ती कमेंट व्हिडिओ मध्ये मेन्शन कर, म्हणजे लोकांना कळलं पाहिजे.
आणि स्वतः पोलीस आहे म्हण, टोपी बिपी घालून, वर्दी बिर्दी घालून. छपरी नाही रे, गरीब गरीब आहे, एकदम गरीब आहे. गरीब घराण्यातला मुलगा पुढे गेलाय, नशीब त्याचं, लक आहे त्याचं.
त्याला आई मरी मातेचा आशीर्वाद होता.
अख्ख्या महाराष्ट्राचा, अख्ख्या महाराष्ट्रात जनतेचा त्याला सपोर्ट होता म्हणून तो पुढे गेलाय. विचार करून लोक बोलत नाही तर उचलायची जेवण लावायची टाळाला, कुणाला काय वाटन, राग वाटन. व्हिडिओ टाकला की लगेच झाले चालू छपरी विचारांचे. मग काय तर.